नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेळीपालक बांधवांना माझा नमस्कार, सर्वांचं स्वागत, अभिनंदन. तर मित्रांनो, शेळीपालन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, कशी सुरुवात केली पाहिजे, अशा संदर्भातली मित्रांनो आपल्या व्हिडिओद्वारे मी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आपण एक लाखात जवळपास तुम्हाला सांगतो पन्नास साठ शेळ्या तयार केलेल्या आहेत एक लाखात. सुरुवातीला फक्त आपण दहा शेळ्यांपासून सुरुवात केली होती. आज दहा शेळ्यांची सुरुवात माझी जवळजवळ तुम्हाला सांगतो पन्नास ते साठ शेळी आहेत सर्व माझे लहान मोठे. आणि ही सुरुवात फक्त एक लाखात केलेली आहे. एक लाखात फक्त सुरुवातीला मी दहा शेळ्या आणल्या होत्या आणि त्या दहा शेळ्यांची आज एवढी विशाल अशी सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता आपल्या आतमध्ये बाहेरच्या आवारामध्ये सुद्धा काही शेळ्या बसलेल्या आहेत, आतल्या आवारामध्ये काही शेळ्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. बघा, ह्या आतल्या आवारासुद्धा मध्ये आपल्या शेळ्या बसलेल्या आहेत, काही मेल आहेत, काही शेळ्या आहेत. आणि आपला हा अर्धबंदिस्त मित्रांनो गोट फार्म आहे. तर माणसाला शेळीपालन करण्याची जर इच्छा असेल, आवड जर असेल तर कोणताही व्यवसाय तुम्हाला सांगतो अशक्य नाही, तो शक्यच होतो. फक्त व्यवसायामध्ये आवड पाहिजे आणि आवड असली तर सवड माणसाला नक्की मिळते मित्रांनो. तर मित्रांनो बघा, सुरुवातीला परिस्थिती खूप बिकट असताना सुद्धाही शेळीपालन करण्याची इच्छा होती आणि ती शेळीपालन करण्याची माझी इच्छा असल्यामुळं आज ती माझी इच्छा शंभर टक्के सक्सेसफुल झालेली आहे आणि ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू बघू शकता. तर मित्रांनो, सुरुवातीला फक्त आपण दहा शेळ्या घेतल्या आणि त्या पण फक्त एक लाखाच्याच घेतल्या होत्या. आणि त्या एक लाखाच्या दहा शेळ्या घेतल्यापासून एक एक दोन दोन चार चार प्रत्येक वेताला आपण पाठ राखली आणि असं करता करता दहाच्या वीस, वीसच्या पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास अशा प्रकारे आपलं विशाल अशी शेळ्यांची वाढ झाली. प्रत्येक तुम्हाला सांगतो, सुरुवातीला जरी तुम्ही एक दहा शेळ्यांपासून सुरुवात केली तर त्यांना चांगल्या क्वालिटीचे मेल, चांगल्या क्वालिटीचे जर आपण क्रॉस केले तर त्याच्यापासून तुम्हाला सांगतो खूप चांगल्या अशा सुंदर प्रकारच्या पाठी तयार होतात, शेळ्या तयार होतात. आणि तशाच अशाच पद्धतीने आपण शेळ्या तयार केल्या मित्रांनो. सुरुवातीला दहा शेळ्या होत्या, पण दहा त्या शेळ्यांच्यामध्ये आपण नंतर दोन दोन चार चार अशा वाढवत गेलो. तर तुम्हाला सांगतो आता माझ्या जवळजवळ लहान मोठे पन्नास ते साठ आहेत आणि सगळं फक्त ही एक लाखाची किमया आहे.
आणि तुम्ही जर म्हटले असते की बुवा आता आपल्याला एक लाखाच्या शेळ्या घ्यायच्यात, तर एवढ्या शेळ्या एक लाखात पन्नास शेळ्या आपण घेऊ शकत नाही आणि भेटू शकत नाही. तर मित्रांनो, आपण एक लाखात पन्नास शेळ्या तयार केल्यात. सुरुवातीला आपली सुरुवात फक्त खूप छोटी होती, पण आता त्याच्यामध्ये आपल्याला आवड आणि चांगलं हे असल्यामुळं आपण त्याच्यामध्ये खूप मोठी सुरुवात केली. आणि त्या सुरुवातीच्या आता जवळजवळ तुम्हाला सांगतो पन्नास साठ शेळ्या आपल्या लहान मोठ्या झाल्यात. आणि कसं होतं माहिती आहे का, नवीन असो जुने असो शेळीपालक बांधवांनी शेळीपालनामध्ये चारा नियोजन, खुराक नियोजन याच्यामध्ये जर चांगला जर समतोल जर राखला तर उत्तम क्वालिटीचे आपलं शेळीपालन होत आहे आणि शेळ्या होतात मित्रांनो. तर बघा आपले मेल पालनसुद्धा आहे, शेळीपालनसुद्धा आहे. हे पहा इकडं मेल मस्ती करतायत. तर तुम्हीसुद्धा ज्या ज्या मंडळींना शेळीपालनाची आवड आहे त्यांनी फार मोठ्या किमतीच्या शेळ्या घेणं आणि त्यांचा सांभाळ करणं, शेळीपालन करणं त्याची काही गरज नाही मित्रांनो. तर तुम्ही सुरुवातीला चार दोन शेळ्या घेऊ शकता चांगल्या क्वालिटीच्या आणि त्याच्यापासून तुम्ही तुमच्या शेळ्यांची क्वालिटी वाढवू शकता, शेळीपालन वाढवू शकता. तर मी सुद्धा तेच केलेलं आहे. सुरुवातीला फक्त दहा शेळ्या घेतल्या आणि दहा शेळ्यांपासून सुरुवात केली. त्या दहा शेळ्यांचा आज खूप मोठा माझ्या मस्त शेळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा असं करू शकता. फार जर तुम्ही जर खूप मोठा गोट फार्म बांधायचा आणि पन्नास दोनशे एकदम शेळ्या जर घ्यायच्या म्हटलं तर ते खूप अवघड आहे. भांडवल खूप गुपा गुंतावं लागतं. इथं भांडवल कमी, उत्पादन जास्त आहे. माझं भांडवल सुरुवातीला फक्त फक्त आणि फक्त लाख रुपये गेलेत, पण आत्ता उत्पन्न बघा पन्नास साठ शेळी आणि दर दर प्रत्येक वेताला वीस पंचवीस पिल्ले मी विकत असतो. तर अशा पद्धतीने माझं शेळीपालन आहे. तुम्हीसुद्धा अगदी कमी पैशामध्ये शेळीपालन करू शकता, काही जास्त मेंटेनन्स न करता. आणि साध्या पद्धतीने आपण शेड वगैरे करून असं दावण वगैरे, आता मी बघा कसं दावणी बनवलेलं आहेत, मध्ये कंबाईन केलेलं आहे. प्रत्येक दोन तीन गाळ्याच्यामध्ये एक एक दावण टाकली, पलीकडचा एक पार्ट वेगळा केला आहे, अलीकडचा एक पार्ट वेगळा केला आहे. अशा पद्धतीनं बघा आपलं नियोजन आहे. हे अशा दावणी आहेत आपल्या, मध्ये पार्टिशन केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं पार्टिशन करून शेळीपालन करू शकता. आणि सुरुवातीला फक्त एक दहा पाच शेळ्यांपासून सुरुवात करा आणि त्याच्यामध्येच तुम्ही वाढ करू शकता. जास्त पैशाच्या घालून आणि बाहेरच्या जातीवंत शेळ्या आणण्यापेक्षा अशी क्वालिटी आपण आपल्या घरीसुद्धा तयार करू शकता. तर मित्रांनो, पन्नास लाखाची किमया आज संपूर्ण माझा गोट फार्म आपलं पन्नास सॉरी एक लाखाच्या किमयामध्ये पूर्ण हा माझा गोट फार्म फुल भरलेला आहे एक लाखात. आणि तसं जर म्हटलं असतं, जर आपल्याला जर एक लाखात एवढा गोट फार्म जर फुल भरायचं जर म्हटलं असतं तर जवळजवळ चार पाच लाख रुपये टाकावं लागले असते आणि चार पाच लाख रुपये टाकून मग आपल्याला एवढा गोट फार्म भरावा लागला असता. पण मी तसं केलेलं नाही आहे. सुरुवात छे छोटीशी केली आणि त्याचं बघा असं विशाल याच्यात रूपांतर झालं आहे. ह्या बाजूला बघा आपले सगळे पिल्ले आहेत. बघा इकडं सर्व आपले पिल्ले आहेत. हे अशा पद्धतीची आपली पिल्ले आहेत. आणि ही सर्व क्वालिटी आपण घरीच तयार केलेली मित्रांनो. या बघा, या अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. बघा आता आता सुद्धा याच्यातलं तुम्हाला सांगतो, जर पाठी जर पाळल्या तर आपल्या व्यवसायामध्ये आणखीन खूप चांगल्या प्रकारची भर पडणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं याच्यामध्ये हे होणार आहे. त्याच्यामुळे शेळीपालन करताना थोडं नियोजनबद्ध जर केलं तर शंभर टक्के सक्सेसफुल होत आहे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे Kailas Gawade goat farm. तर मित्रांनो नक्कीच आपल्या चॅनलला भेट द्या. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला मात्र कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी एक कमेंट आणि एक लाईक करायचं आहे आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करायचं आहे. आपल्या मित्रमंडळींना जर हा व्हिडिओ शेअर केला तर मित्रांनो त्यांचासुद्धा याच्यामधून फायदा होणार आहे. जर त्यांचा जर आपल्या ह्या छोट्याशा व्हिडिओमुळे जर त्यांचा जर फायदा होत असेल, काय होतं काही लोकांना शेळीपालनाचा अनुभव नसतो आणि अनुभव जर नसला तर मग माणूस काय करतं, खूप किमतीच्या शेळ्या विकत घेतात आणि सुरुवात करतात आणि मग काय होतं, बाहेरून शेळ्या आणल्याच्या नंतर त्यांना इथल्या गोट फार्मचं आपल्या इथलं वातावरण सूट वगैरे होत नाही, आजारी वगैरे पडतात आणि खूप प्रॉब्लेम येतात. तर असे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सुरुवातीला एक दहा पाच शेळ्यांपासून सुरुवात करा. आपल्या गोट फार्मवरती जात तयार करा आणि त्या जातीवरती तुम्ही काम करा आणि तिथून पुढं तुमचं शेळीपालन वाढवा. खूप छान मस्त रिझल्ट येत आहे. तर असो ठीक आहे, व्हिडिओमध्ये माहिती भरपूर सांगण्यासारखी आहे. जास्त मी व्हिडिओ मोठा करत नाही, इथेच थांबवतो. तर तुम्हाला सांगतो एक लाखामध्ये पन्नास शेळ्या कशा तयार केल्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, असो कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि पन्नास शेळ्या झाल्यात की नाही हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ हे ज्वलंत उदाहरण म्हणजे हे आपल्या सर्व शेळ्या आतमध्ये बघू शकता, इकडं आहेत, बाहेर आहेत. तर हे आणि पलीकडचे पिल्ले पण दाखवले आपण. तर अशा पद्धतीने आपलं शेळीपालन आहे. ठीक आहे, असो ह्या येथेच व्हिडिओ आपला समाप्त करतो. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.